नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 18 नोव्हेंबर प्रोमध्ये अखेर भुवनेश्वरीच्या हातावर मेहंदी लागते. ती खूप आनंदित असते. ती मेहंदीकडे बघत असताना तिला फोन येतो. ती बाकीच्या बायकांना म्हणते, मी आलेचा. आता रूममध्ये जाते आणि बजाचा फोन उचलते. बाजा म्हणतो, थोरले सरकार, काय त्या टीचर मॅडम, अहो केवढी त्यांच्यात ताकद, मला तर त्यांनी हैराण करून सोडलं. भुवनेश्वरी म्हणते, मुद्द्याचं बोल. तर म्हणतो, काही नाही, लागल्या होत्या पळायला, बरं झालं मी वेळेवर पोचलो. भुवनेश्वरी म्हणते, मग? तर म्हणतो, काही नाही, दिलं इंजेक्शन, झोपले आता. ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मला काही गडबड नको. भुवनेश्वरी बघते तर अधिपती धावतच चाललेला असतो. तिला आता संशय येतो. अधिपती हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि पहिले अक्षरा ज्या रूममध्ये असते तिथे जातो, पण तिथे अक्षरा नसते. आता मात्र अधिपती हादरतो आणि सगळं हॉस्पिटल डोक्यावर घेतो. डॉक्टर आणि सिस्टर पळत येतात. सिस्टर म्हणते, त्यांना स्पेशल वॉर्डमध्ये हलवलं. तो तिथे जातो आणि अक्षराला बघून त्याच्या जीवात जीव येतो. अक्षरा त्याला बघते आणि म्हणते, अधिपती. तो म्हणतो, मास्तरीनबाई तुम्ही बरे आहात ना? अहो फोनवर तुमचा आवाज येत होता, वाचवा वाचवा, हेल्प हेल्प, तुम्हाला कोणी त्रास देत होतं का? अक्षरा म्हणते, बाजा अधिपती तुम्ही वेळेत जागी व्हा, तुमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकली जाते. ती डॉक्टरकडे हात दाखवत म्हणते, हे सगळं खूप भयंकर आहे, तुम्ही जागे व्हा. सिस्टर मात्र लटपट कापत असते. तेवढ्यात भुवनेश्वरी आणि चारू असे येतात. आल्या आल्या चारूमधील भुवनेश्वरीचं नाटक सुरू होतं. ते अक्षराच्या जवळ जात म्हणते, बाळा काय होतं तुला? तिला बघून अक्षरा जाम घाबरते आणि अधिपतीला पकडते. चारू म्हणते, अधिपती ती एवढी का व्हायलंट झाली? अधिपती म्हणतो, काही नाही झालं आईसाहेब. हे ऐकल्यानंतर अक्षरा त्याच्याकडे शॉकून बघायला लागते, पण चारूमधल्या भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. पण अक्षरा मात्र घाबरून अधिपतीकडे बघत राहते. अधिपती आईसाहेब म्हटल्यावर चारुहास पण शॉकून बघत राहतो. तर तुम्हाला काय वाटतं, अधिपतीने खरंच भुवनेश्वरी ओळखली की चारूला आईसाहेबांचं मानाचं स्थान दिलं? जर असं असेल तर अधिपती आईसाहेबांना विसरला. या बाबतीत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.